जामले हतगड येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. कळवण तालुक्यातील जामले हतगड येथील जिल्हा परिषद शाळेची स्थापना एकोणीसशे पंचावन्नला झाली आहे. या निमित्ताने या शाळेत दरवर्षी नवनवीन उपक्रम राबविण्यात येतात. यावर्षी शाळेने व गावातील ग्रामस्थांनी नवा उपक्रम राबवत शाळेतील शुभारंभाच्या पहिल्या तुकडीतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. मेळाव्यात सहभागी झालेल्या विविध क्षेत्रात कार्यरत व सेवानिवृत्त झालेल्या मान्यवरांनी मार्गदर्शन केले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना साऊंड सिस्टीम खरेदीसाठी माजी विद्यार्थी सखाराम गायकवाड यांनी पाच हजार रुपयांची शाळेला मदत म्हणून दिले. कार्यक्रमासाठी माजी विद्यार्थी गोविंदा पवार, देवराम गांगुर्डे, यशवंत माळी, पुंडलिक गायकवाड, काशीनाथ वाघ, पंडित वाघ, लक्ष्मण पवार, सखाराम गायकवाड, गंगूबाई वाघ, रामचंद्र भोये व गावातील तरुण महिला व शाळेचे विद्यार्थी आदी मान्यवर उपस्थित होते.
शीतल चंद्राची असे जशी छाया, तशी आम्हावरी आहे तुमची माया.
शंभर ना
शीतल चंद्राची असे जशी छाया, तशी आम्हावरी आहे तुमची माया. आम्हा सांभाळीत, आम्हा समजावीत.
ज्यावेळेस अर्जुन म्हणजे कौरव पांडव होते त्यावेळेला फक्त जे राजवंशी लोक होते त्यांना त्या ठिकाणी शिक्षण मिळायचं आणि तेव्हा गुरुकुल पद्धत होते, म्हणजे जंगलामध्ये कुठेतरी शाळा भरायची, त्या ठिकाणी जे राजाची मुलं होते त्यांना शिक्षण द्यायचे. म्हणजे बारा बारा महिन्याची मुलं जंगलात राहायचे, तिकडेच राहायचे, तिकडेच खायचे प्यायचे, तिथं सगळं राहायचं. आणि जो काही मागास वर्ग समाज होता त्या समाजाच्या मुलांना शिक्षण देत नव्हते. मग तेव्हा बघा गुरु द्रोणाचार्य याच्याकडे शिकायला अर्जुन, भीम, जे पाच पांडव आहेत, सगळे पांडव, नंतर ते कौरव आहेत, ते सर्व कौरव ते शिकायला होते. आणि त्याच भागामध्ये एक भिल्ल एकलव्य राहत होता. त्यालाही त्या काळामध्ये शिक्षणाची खूप आवड होती. तर तो जाऊन असं लपून बघायचा की हे काय चाललेलं आहे. तर गुरु द्रोणाचार्य त्या सर्व पांडवांना कौरवांना शिक्षण देत होते, त्यानंतर धनुर्विद्या शिकवत होते. मग याला पण धनुर्विद्येची आवड होती.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, कळवण.